बघा, सीताला पास होण्यासाठी जेवढे गुण पाहिजे होते त्यापेक्षा 15% गुण शिल्लक आहेत व सीमाला 11% गुण शिल्लक आहेत. जर सीताला सीमापेक्षा 160 गुण शिल्लक असतील तर परीक्षा किती गुणांची होती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास लक्षात घ्या. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात माऊलीच्या कृपेने. जे प्रश्न येत नाहीत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी तत्पर नेहमीच असतो. हा प्रश्न कसा सोडवायचा? बघा, या सीताला जेवढे गुण पाहिजे होते त्यापेक्षा 15% गुण शिल्लक आहेत. गुण शिल्लक कोणाला हो? तर सीताला. गोष्टी लक्षात घ्या. पुढं गणित म्हणते की या सीमाला 11% गुण शिल्लक आहेत. जेवढे गुण पाहिजे होते त्यापेक्षा सीमाला 11% गुण शिल्लक आहेत. हे गुण शिल्लक कोणाला? सीमाला. गोष्टी लक्षात घ्या. आता ही फक्त वजाबाकी करायची. प्रश्नामध्ये आम्हाला असं सांगितलं का सीताला सीमापेक्षा 160 गुण शिल्लक. मग ही वजाबाकी टक्केवारीची, इथं पाचातून एक गेला चार, एकातून एक गेला शून्य. याचा अर्थ सीमाला म्हणा किंवा याचा उलट अर्थ असा का सीताला सीमापेक्षा 4% गुण काय आहेत? अधिक आहेत असा हा अर्थ. मग अधिक असलेले हे सीताचे 4% गुण म्हणजेच हे 160 गुण आहेत सीमापेक्षा जास्त मिळालेले. हे गोष्ट तुमच्या लक्षात येत असावी. मग आता ह्या प्राप्त झालेल्या माहितीवरून उत्तराप्रत जायचं कसं? इथं मांडायचं लेकरांनो, हे साधं सोपं गणित आहे. इथं मांडायचं टक्के, इथं मांडायचं गुणसंख्या.
मग हे जर 4% म्हणजे जर 160, तर कोणतीच परीक्षा 100%पेक्षा कमी जास्त नसते. 100% म्हणजे किती बाबा? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार 100चा 160 सोबत छेदस्थानी 4, हा भाग गेला 40 न, म्हणजे 100 गुणिला 40 हा गुणाकार 4000 गुणांची. जो प्रश्न विचारला परीक्षा किती गुणांची होती, तर 4000 गुणांची परीक्षा होती. हे तुमच्या विचारल्या प्रश्नांचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं, त्यांची वेळ, पैसा आणि मेहनत वाया जाऊ नये या काळजीपोटी ही माऊलीची तळमळ म्हणून मी माऊलीनं मला निमित्त केलं. मी काय असा लय मोठा माणूस नाही, जे काही वाटते तुम्हाला, हा तुमच्या मनाचा मोठेपणा, तुमच्या मनाचा जिव्हाळा आहे, लक्षात घ्या. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न याच्यासाठी अभ्यासतो की गणित हा विषय सोपा व्हावा, गणिताची भीती उरू नये, आत्मविश्वास वाढावा आणि गोरगरीब लेकरू यशवंत व्हावं, ही प्रांजळ नितळ मनाची भावना. या भावनेतून हा ग्रुपमध्ये अभ्यासल्या गेलेले प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा विश्वास हे आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतो, लक्षात घ्या. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.